राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची काल सांगता झाली. मात्र या अधिवेशनातून सर्वसामान्यांना काय मिळालं आणि काय नाही मिळालं असा प्रश्न उपस्थित झालेला. महायुती सरकारला मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळाल्यानंतर हा पहिलाच अर्थसंकल्प होता. त्यामुळे केलेल्या घोषणा किती पूर्ण होतात याकडे सर्वांचं लक्ष होतं. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यानंतर या अधिवेशनात संविधानावर तब्बल दोन दिवस चर्चा करण्यात आली. औरंगजेबाची कबर, दिशा सालियन प्रकरण या सगळ्या वादांमध्ये यंदाच्या अधिवेशनातून सर्वसामान्यांना काय मिळालं हा प्रश्न अनुत्तरित राहिला होता. या अधिवेशनात लाडक्या बहिणींच्या अनुदानाची रक्कम दीड हजार रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्यात येईल अशी अपेक्षा होती. मात्र ही अपेक्षा फोल ठरली. पण या अधिवेशनामध्ये काही महत्त्वाच्या घोषणा देखील करण्यात आल्या, पण त्या कोणत्या ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहतायत bakharlive. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा काल शेवटचा दिवस होता. मागील तेवीस दिवसात अनेक महत्त्वाचे निर्णय आणि घोषणा झाल्या, मात्र काही मोठ्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. महायुती सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पाकडे सर्वसामान्यांचं मोठं लक्ष होतं, परंतु काही महत्त्वाच्या योजनांची पूर्तता न झाल्याने निराशा व्यक्त केली जाते. या अधिवेशनात बारा मोठ्या घोषणा करण्यात आल्या. त्या म्हणजे एकेकाळी नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा आता स्टील हब म्हणून उदयास येत असल्याची घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा एक ची कामे पूर्णत्वास आली असून टप्पा दोन अंतर्गत नऊ हजार सहाशे दहा किलोमीटर लांबीच्या रस्त्यांच्या दर्जोन्नतीची कामे मार्च दोन हजार सव्वीस अखेर पूर्ण करण्याचं नियोजन करण्यात आलं. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. राज्य शासनाकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. या सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार आहे. तसेच कृषी क्षेत्रामध्ये ए आय आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचे धोरण आखण्यात येत आहे. शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणं, उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची व शाश्वत बाजारपेठ मिळवून देणं यासाठी शासकीय, निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला त्याचा फायदा होईल. येत्या दोन वर्षात त्यासाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामे हाती घेतली आहेत. अभियानातील सर्व कामे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. नदीजोड प्रकल्पाअंतर्गत वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पाचा लाभ नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला व बुलढाणा या सहा जिल्ह्यांना होणार आहे. प्रकल्पाची सविस्तर सर्वेक्षण व अन्वेषणाची कामे सुरू करण्यात आली आहेत. महाराष्ट्रातील आगामी विमानतळांच्या धोरणाबाबत शिर्डी विमानतळाच्या एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी रुपये किमतीच्या विकास कामांना मान्यता देण्यात आली असून ती कामे सुरू आहेत. रत्नागिरी विमानतळाची एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये रकमेची कामे प्रगतीपथावर आहेत. यासह अमरावतीतील बेलोरा विमानतळाचे काम पूर्ण झालं असून तिथून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून प्रवासी सेवा सुरू करण्याचं नियोजन करण्यात आले. अनुसूचित जाती उपयोजनेच्या तरतुदीत बेचाळीस टक्के भरीव वाढ केल्याची घोषणा करण्यात आली आहे. वीज दर इतर राज्यांच्या तुलनेत कमी करण्यात आली आहे. महावितरण कंपनीने येत्या पाच वर्षांसाठी विजेचे दर निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे सादर केलाय. नवीन पिढीला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी तसेच नव उपक्रमांमध्ये राज्य अग्रेसर व्हावं यासाठी नवी मुंबई इथं अडीचशे एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार आहे. वाढवण येथे तिसरे विमानतळ जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण आणि महाराष्ट्र सागरी मंडळ हे संयुक्तरित्या पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर विकसित करत आहेत. या प्रकल्पाचा एकूण खर्च शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये असून त्यात राज्य सरकारचा सहभाग सव्वीस टक्के आहे. तर हे होते महत्त्वाचे निर्णय. त्याचबरोबर काही घोषणा देखील झाल्या नाहीत, ज्या की विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपयांवरून एकवीसशे रुपयांचं करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. मात्र या अर्थसंकल्पात या संदर्भात घोषणा होऊ शकली नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा निवडणूक काळात दिलेली होती, मात्र या अर्थसंकल्पात ही घोषणा होऊ शकली नाही. प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना लाडका भाऊ ही अकरा महिन्यांच्या पुढे भत्ता मिळणार नसल्याचा निर्णय घेण्यात आला. निवडणुकीच्या आधी केलेल्या मोठ्या घोषणांसाठी वेगळ्या निधीची तरतूद अर्थसंकल्पात पाहायला मिळाली नाही. या महत्त्वाच्या योजनांची पूर्तता न झाल्याने निराशा व्यक्त केली जाते. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.